नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत आंबेडकर नगर पूर्व पालघर या ठिकाणी. येण्याचं कारण की आपल्यासोबत जी व्यक्ती बसलेली आहे ती व्यक्ती अत्यंत सुंदर, प्रामाणिकपणे ह्या समाजामध्ये दिव्यांगांसाठी काम करणारी व्यक्ती आहे. आपल्यासोबत आहेत आदरणीय सन्माननीय मैथिलीताई मिलिंद राऊत, ज्यांना अनेक विशिष्ट गुणगौरवमध्ये पुरस्कारामध्ये ज्यांचं उल्लेखनीय कामगिरी पाहून पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आतापर्यंत आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय लेवलला त्यांना 9पेक्षा जास्त पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. ज्यांनी 5 सप्टेंबर 2019 रोजी दिव्यांग जनजागृती सेवाभावी संस्थाच्या वतीने एक संस्था ओपन केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मूकबधीर, कर्णबधीर, अपंगत्व जे असतात, जे शारीरिक विकलांग जे व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना ते आधाराची काठी म्हणून या ठिकाणी उभे राहिल्या आणि आस्थागत हजाराहून जास्त अनेक दिव्यांग लोकांना मदतीचा आधार म्हणून ह्या ताईंनी एक आपलं कुटुंबातला व्यक्ती म्हणून त्यांच्यासोबत उभे राहिल्या आणि त्यांचं आज जीवन चांगलं सुजलाम आणि सुफलाम बनवलेलं आहे. सर्वप्रथम ताई, तुमचं आपली न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. अभिनंदन तुमच्या या कार्याला. बोलतानाही खूप अभिमान वाटतो, कारण की एक महिला, एक सक्षम महिला, ज्या महिलांकडून आपण आदर्श घेतला जातो, ज्या महिलांनी अनेक महापुरुष घडवले, त्या महिलांच्या रूपामध्ये तुम्ही अनेक आपल्या गोरगरीब जे कर्णबधीर असतील, विकलांग असतील, पायाने, हाताने, डोळ्याने जे विकलांग असतील, अशा सर्वांसाठी तुम्ही निस्वार्थपणे काम करतात. तुमच्या कामाची पोचपावती शासनाच्या दरबारामध्ये दखल घेतली जाते आणि तुम्हाला अनेक संस्थांकडून चांगले चांगले पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. आतापर्यंत हा तुमचा जो प्रवास आहे, तर तुम्हाला कसं समजलं की आपल्याला एक संस्था ओपन करायला पाहिजेत? ह्या गोरगरिबांचा जो मागण्या आहेत, जो शासनाच्या दरबारी जो जातोय, परंतु त्याच्या काही कागदोपत्री पूर्तता न झाल्याने त्यांना त्या संधीचा फायदा भेटत नाही, परंतु ती संधी तुम्ही तुमच्या वतीने उपलब्ध करून देतात. तर संस्थामध्ये काम करत असताना तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम जय भीम.
येस, जय.
आज आपल्या NEWS म्हणजे चॅनल न्यूजच्या माध्यमातून आज तुम्ही माझ्या घरी भेट घेतली आणि आज जर मला जे तुम्ही बोलायची जी संधी देत आहात त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
मी मैथिली मिलिंद राऊत, दिव्यांग जनजागृती सेवाभावी संस्था पालघर जिल्हा अध्यक्षा आणि या संस्थेचे संस्थापक. या पालघर जिल्ह्यामध्ये शासकीय दुरवस्थामुळे म्हणजे सर्व दिव्यांग बांधव, गोरगरीब, निराधार सर्व वंचित.
ओके
तर मी लहानपणापासून मी स्वतः दिव्यांग आहे. मी लहानपणापासून वयाच्या 36 वर्षापर्यंत, तसे माझ्यासारखे बरेच असे दिव्यांग आहेत, गोरगरीब आहेत, असे बरेच जण वंचित आहेत.
ओके, येस,
पालघरमध्ये कुठल्याही प्रकारचे आम्हाला आमच्यापर्यंत योजना, शासकीय सवलती, लाभ आमच्या दारापर्यंत पोहोचलेली नाही. कोणीही आम्हाला आतापर्यंत कोणी मदत केलेली नाही. पण जेव्हा या गोष्टीचं मला माहिती पडलं आणि या गोष्टीचा मी खूप अभ्यास केला आणि खोलवर विचार केला तर मला असं वाटलं की काहीतरी करायला पाहिजे. खरंच गोरगरीब दिव्यांगासाठी, निराधारासाठी काहीतरी करावं ही माझी खूप इच्छा होती. आणि ही इच्छा मला ही समाजसेवा करण्याची जी आवड होती ती लहानपणापासूनच आहे.
ओके. म्हणजे ही तुम्हाला आवड लहानपणापासून.
लहानपणापासून जेव्हा माझे वडील म्हणजे ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते त्यावेळेस त्या आमच्या गावाची दुरावस्था अशी होती की गावामध्ये लाईट सोय नव्हती, गटारी नव्हती, पिण्यासाठी पाणी नव्हतं, बरेच अशा गोष्टी ज्या आहेत भरपूर म्हणजे समस्या भरपूर होती आणि आम्ही त्या अडचणींना खूप सामोरे गेलेले आहेत लहानपणापासून वयाच्या 36 वर्षापर्यंत.
ओके
म्हणजे तेव्हा वडील ग्रामपंचायत सदस्य 5 वर्ष होते, पण तेव्हा वडिलांनी सगळं ह्या गोष्टी जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी ते हे कार्य पार केलेले आहे. आणि मी वडिलांना नेहमी बघायचे आणि माझे पप्पा मला एखादा जर गोरगरीब आला किंवा त्याच्या समस्या घेऊन जरी आला तेव्हा माझे पप्पा मला म्हणायचे, बेटा मला एक अर्ज लिहून दे, मी जसं सांगेल तसं तू अर्ज लिहायचा.
ओके.
मी लिहायची आणि त्यातून मला समाजकार्य करण्याची आवड निर्माण झाली.
म्हणजेच ज्या वेळेस तुमचे वडील ग्रामपंचायतमध्ये सदस्य असताना आता त्यांना अपेक्षित असलेला कोणत्या विभागाला जर तो अर्ज द्यायचा असेल तो तुमच्याकडून ते लिहून घेत असेल, मग ते सतत लिहिणं किंवा त्या शब्दाची रचना, ती मांडणी ही तुमच्या डोक्यात होती.
सदस्य हां घेतले असेल, हां हां हां
मग हा काम करण्याची पद्धत तुम्हाला तिथून भेटली.
हां म्हणजे मला जी आहे म्हणजे ती कल्पना माझ्या वडिलांकडूनच मला सगळ्या गोष्टी मिळाल्या.
येस, राईट. ओके, म्हणजे ते लहानपणापासूनच तिथून हा तुम्हाला शिक्षणाचे धडे भेटले.
हां, मग त्यानंतर मग माझं शिक्षण झालं.
येस,
शिक्षण झाल्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्नानंतर मला खूप शिकायची खूप इच्छा होती, परंतु माझ्या मिस्टरांची म्हणजे माझ्या नवऱ्यांची परिस्थिती एवढी खराब होती त्यामुळे मला काही पुढे शिकता आली नाही. पण जेव्हा मिस्टरांना माहिती पडलं तेव्हा ते मला सांगितले त्यांनी का तुला लहानपणापासून तुला आवड आहे, समाजसेवा करायची आवड आहे, तू खचू जाऊ नकोस किंवा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला नेहमी साथ देईन, तू पुढे जा, तू गोरगरिबांसाठी कर, निराधारासाठी जा, दिव्यांगासाठी तू पुढे पाऊल उचल, मी तुझ्या पाठीशी आहे. आज त्यांच्याच पाठिंबामुळे मी आज पुढे आहे.
Very nice. म्हणजे मिलिंद राऊत सरांचं या ठिकाणी मी कौतुक करू इच्छितो आपली न्यूजच्या वतीने, की म्हणतात ना की आपल्या पत्नीला आधाराचा जर हात दाखवला पतीकडून तर ती महिला या जगाला सुद्धा जिंकून घेईल. आणि खऱ्या अर्थाने जर मी या ठिकाणी बोलेन की ताईंच्या पाठीमागे सर्वात मोठी जर ताकद असेल तर त्यांच्या घरातील व्यक्ती म्हणजे त्यांचे पती, त्यांनी त्यांना आतापर्यंत खूप सपोर्ट करत आहेत, म्हणून ताई या ठिकाणी मजल मारत आहेत. नक्कीच ताई, मग नंतर तुमचं काम कसं काय सुरुवात झालं?
आता हे म्हणजे कसं, आता आम्ही असं बघायला गेले पालघर जिल्ह्यामध्ये बरेच वर्षापासून म्हणजे बरेच 20-15-20 वर्ष झाली आम्ही वंचित होतो. आणि त्या गोष्टी कसं प्रत्येक दिव्यांग गोरगरीब यांची परिस्थिती एकदम बिकट होती.
म्हणजे त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हे जाणवलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण शारीरिक विकलांग असल्या कारणाने आपली दखल शासनापर्यंत पोहोचत नाही, मग समोरच्या व्यक्ती जी विकलांग आहे तिचं काय, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये खूपच असेल.
माझ्यासाठी परिस्थिती बिकट होती त्यावेळेस. हां, हो, मनामध्ये आहे.
Yes, right,
तर मग मला ह्या गोष्टी जेव्हा माहिती पडलं आणि मी स्वतः बघितलं आणि खरंच, कारण मी गरिबी एकदम जवळून बघितली.
नाईस.
मी प्रत्येक निराधाराला बघायचे, प्रत्येक गोरगरिबाला बघायचं आणि दिव्यांगांना सुद्धा मला एकदम वाईट वाटायचं, एकदम मन माझा भारावून जायचं, कारण मी स्वतः दिव्यांग आहे, माझ्यावर काय बीतते हे मला माहिती, पण त्यांच्यावर काय होत असेल. मग त्यावेळेस मी काय केलं, मग मी 2005 सप्टेंबर 2019मध्ये मी जेव्हा संस्था स्थापन केली आणि मला या कमिटी मेंबरने मला भरपूर साथ दिली, खरंच त्यांचा पाठिंबा तर मला आहेतच, माझ्या मिस्टरांचा पाठिंबा मला खूप आहेतच.
हो नक्कीच.
ज्यावेळेस मी संस्था ओपन केली आणि त्यावेळेस मी स्वतः सगळ्यांचे कागदपत्र मी गोळा करून आणि मी शासकीय अधिकारी यांना जेव्हा भेटले, कारण मला स्वतःलाही माहिती नव्हतं. फक्त आता एवढ्या वर्षापासून आम्ही जेव्हा वंचित होते, माझ्याकडे फक्त दिव्यांग प्रमाणपत्र होता. पण या दिव्यांग प्रमाणाचा अर्थ काय कोणालाच याबाबत कुठलीही माहिती नव्हती.
ओके,
पण आता या दिव्यांगाचा अर्थ काय, कसं करायचं, कोणाकडे जायचं, कोणाला भेटायचं, या गोष्टी कल्पना नव्हती. पण खरोखर मी स्वतः हार मानली नाही. मी स्वतः पुढाकार घेतला, स्वतः आधी पहिले पुढे पाऊल टाकलं आणि त्यानंतर मी शासकीय अधिकाऱ्यांकडे गेले. त्यांना जेव्हा मी ह्या गोष्टी जेव्हा मी सांगितलं, त्या लोकांनी मला मार्गदर्शन केले आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज बरेच आज पालघर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 400च्या वर जास्त सभासदांना मी बरीच योजना, शासकीय सवलती पहिल्यापेक्षा आता मी जास्त सगळ्यांची मी करून दिलेलं आहे.
खूप छान, खूप छान.
आणि खरंच पहिल्यापेक्षा आत्ताही सर्व दिव्यांग गोरगरीब निराधार सगळे आनंदाने जीवन जगत आहात.
येस,
पहिल्यापेक्षा पहिले परिस्थिती बिकट होती त्यावेळेस त्या मानाने आता चांगले आहेत. त्यांचा आनंद हा माझा समाधान.
बरोबर. नक्कीच या आपल्या महाराष्ट्राला लागलेला एक इतिहास तो म्हणजेच बुरुजगड, या बुरुजगड गडावरून हिरकणी नावाची एक व्यक्ती होती, स्त्री होती, जिने आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी त्या गडावरून सुद्धा खूप म्हणजे जीवाची पराकाष्ठा करून तिथून गेली होती आणि बाळाला दूध पाजलं होतं.
हां, हां,
मग तुम्हाला राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. मग ज्यावेळेस राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार प्राप्त झाला आणि तुम्हाला नॉमिनेशनमधून फोन आला असेल की ताई आपणास आम्ही उल्लेखनीय तुम्ही कामगिरी केल्याबद्दल आपणास राष्ट्रीय पुरस्कार हिरकणी पुरस्कार देत आहोत, त्यावेळेस असा पुरस्कार घेताना म्हणजे तुम्ही कोणत्या पुरस्काराची अपेक्षा केली नाही, फक्त निस्वार्थपणे काम करणं आणि फक्त आपल्या जे आपल्यासारखे जे दिव्यांग आहेत त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी मग शासनाच्या दरबारी पाठपुरावा करायचा असेल किंवा इवन त्यांना मदतीचा आधार द्यायचा असेल, हा तुम्ही निस्वार्थपणे काम केलं.
नाही, निस्वार्थ. हां,
परंतु तुमच्या ह्या सर्व कार्याची दखल जेव्हा एखादा संस्था किंवा महाराष्ट्र सरकार किंवा शासन एखादी संस्था घेत असेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला ॲप्रिशिएट किंवा असं सत्कार मूर्ती म्हणून तुम्हाला जेव्हा फोन येत असेल, मग हा सत्कार घेताना तुम्हाला काय वाटत असेल?
हा सत्कार घेताना मला अतिशय आनंद होतो, कारण हा जो मला पुरस्कार जो मिळाला आहे, आज माझ्या सर्व महाराष्ट्र रत्न पुरस्कार आहे, राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार आहे, आदर्श रणरागिणी म्हणून आज सर्व माझे जे पुरस्कार माझे आहेत, हे खऱ्या अर्थानं हा जो पुरस्कार आहे, हा जो माझा सन्मान आहे, ते माझ्या दिव्यांगांच्या, गोरगरिबांच्या आणि निराधारांच्या आणि माझ्या पतीच्या यांच्या आशीर्वादामुळे, आज पाठिंबामुळे हा मला हा पुरस्कार, मला हा मानाचा पुरस्कार हा मिळालेला आहे. आणि जेव्हा खरंच मला जेव्हा मलाही माहिती नसतं, पण समोरून जेव्हा कॉल येतो, काही येतो आणि अचानक आपल्याला जेव्हा तिथे बोलवलं जातं की एवढं मन माझा आनंद होतोय ना खरंच, की मी काहीतरी केलं आहे म्हणून आज माझ्या कामाची ही पोचपावती आहे.
केलंय, पोचपावती आहे. धन्यवाद.
असं अंधारातून प्रकाशात आणण्याचं काम मी केलेलं आहे.
नक्कीच. ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि ताई, जेव्हा हा संपूर्ण काम करत असताना आता पुढे पुढे अजून दिव्यांगासाठी अजून काय तुम्हाला काम करायचं आहे?
मला तर असं वाटतं की मला भरपूर मला दिव्यांगासाठी करायचं आहे.
तसेच आता रिसेंटली पालघर जिल्ह्यामध्ये जेव्हा एक शासकीय कार्यक्रम होता, त्या शासकीय कार्यक्रमामध्ये आदरणीय सन्माननीय जे दिव्यांगासाठी खऱ्या पद्धतीने ज्यांनी आवाज उचलला ते म्हणजे सन्माननीय मंत्री बच्चू कडू साहेब यांच्या हस्ते तुमचा सत्कार झाला होता. मग अशा जेव्हा शासकीय दालनामध्ये आपण येतो, ज्या गोरगरिबांचे आवाज घेऊन तिथे येतो आणि तशा ठिकाणी मोठ्या कार्यक्रमाला जेव्हा व्यक्तींकडून सत्कार होतो त्यावेळेस काय वाटत असेल?
हां, म्हणजे तसं मला खूप म्हणजे खूप बरं वाटतं. म्हणजे कसं एखाद्या मोठ्या प्रतिष्ठित व्यक्ती आपल्याला जेव्हा आपल्याला समोर आपल्याला स्टेजवर जेव्हा बोलवतात तेव्हा असं एकदम मन माझं भारावून जातं. आणि मी जेव्हा पुढे जाते ना, सगळे दिव्यांगांना सगळ्यांना बघते, मग कुठेतरी मला अभिमान वाटतो की कुठेतरी माझा सत्कार होत आहे किंवा माझा सन्मान होत आहे.
म्हणजे हा सत्कार हा तुमचा नसून ते संपूर्ण ज्याने तुम्हाला सपोर्ट केला असेल आतापर्यंत, सर असतील, मिलिंद सर असतील किंवा तुमच्या संघटनेचे प्रत्येक प्रतिनिधी सदस्य, ह्यांच्या सर्वांच्या मेहनतीने हा सत्कार घेण्याचा लाभ झाला. तर मला एक सांगा की आतापर्यंत आपल्या संस्थेच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना आपण दिव्यांगांना दिलेल्या आहेत?
तर खरं तर बघायला गेलं तर म्हणजे कसं आहे, माझी जी संस्था आहे ती दिव्यांगांची संस्था आहे, गोरगरिबाची आहे. मी स्वतः मला कार्यालय नाही आहे, माझ्या संस्थेला कार्यालय नाही.
ओके, म्हणजे तुमच्या संस्थेला अजून कार्यालय नाही.
मी स्वतः कार्यालय नाही, मी स्वतः ओटीवर बसते, माझ्या दिव्यांगाने घेऊन मी काम करते आणि मी निस्वार्थ इमानदारीने निःशुल्कपणे मी सेवा करते आणि मी करत राहणार.
बरोबर, छान,
मी एक स्वतः दिव्यांग आहे आणि दिव्यांगत्वावर मात करून प्रत्येक अडअडचणींना, संघर्षांना, समस्यांना मी सामोरे जाऊन मी संघर्ष करून शून्यातून विश्व निर्माण करून आज मी जवळजवळ 400च्या अधिक सभासद मी माझ्या या कार्यातून जोडलेला आहे. आणि माझ्या कार्यातून तुम्हाला सर्व धर्म समभाव हा दर्शन माझ्या सामाजिक कार्यातून तुम्हाला दिसेल.
खूप छान.
कारण मी विविध घटकासाठी, विविध समाजासाठी मी कार्य करते. त्या समाजासाठी कार्य करत असताना मी जागतिक आदिवासी दिन, रमजान ईद, प्रत्येक समाजासाठी जे असतात ते प्रत्येक कार्यक्रम आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होत असतात. तसे गोड दिवाळी असते, प्रत्येक दिव्यांगांच्या घरी, गोरगरिबाच्या घरी दिवाळी साजरी होत नाही का, आर्थिक परिस्थिती त्याच्यामध्ये दाखवली आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी गोड दिवाळीसुद्धा करते.
बरोबर
जागतिक अपंग दिन हा मोठा ऑल भारतामध्ये हा साजरा केला जातो, तोही कार्यक्रम उपक्रम केले जाते. तसेच सर्व समाजामध्ये विविध घटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केले, सर्व समाजासाठी त्यांनी केलेलं आहे, तेही त्यांना मी आपल्या संस्थेमध्ये तेही उपक्रम केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते, पण आम्ही छोट्या पद्धतीने आपल्या संस्थेच्या माध्यमातून मी करत असते.
बरोबर.
बरेच उपक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून मी करत असते आणि खूप विविध प्रकारच्या, म्हणजे कसं आहे, मी पहिले काय होतं, आम्ही अंधारातून मी प्रकाशाकडे आणण्याचं काम मी केलेलं आहे. का केलेलं आहे की बरेच सर्व दिव्यांग वंचित होते आणि त्यांना जेव्हा संस्था ओपन झाल्यानंतर सगळ्या गोष्टी त्यांना निधी, पेन्शन, बस पास, रेल्वे कन्सेशन आणि 35 किलो अंत्योदय धान्य, तसेच रांगेत रेशन कार्डमध्ये पण तिकडे पण दुकानामध्ये रांगेत उभे राहायचे नाही.
ओके, म्हणजे अपंगांच्या ज्या सुखसुविधा आहेत,
प्रत्येक सुखसुविधा ज्या आहेत, की योजना आहेत, जे सवलती आहेत, ते बऱ्याच मी या माझ्या संस्थेच्या माध्यमातून मी केलेलं आहे. आणि बऱ्याच या तसेच मदतसुद्धा मी केलेली आहे. म्हणजे जी एखाद्याला वैद्यकीय मदत किंवा छोट्या मोठ्या रोजगारासाठी मदत किंवा एखाद्याचं घर तुटलं असेल किंवा लाईट नसेल, पाणी पिण्यासाठी नळ नसेल, बऱ्याच गोष्टी मी सगळ्या
म्हणजे फक्त त्या व्यक्तींच्या अपंगांच्या कॅटेगरीमधल्या नसून त्याही व्यक्ती तो एक व्यक्ती मनुष्य आहे आणि मनुष्याला अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या जर नसतील त्याही तुम्ही देण्याचा प्रयत्न करता.
हां हां ते दिलेलं आहे.
मग त्या ठिकाणी शासनाची कोणाची वाट बघायची नाही.
कुठलंही मला शासनद्वारे मी कुठल्याही प्रकारची उमेद होत नाही, कारण मला आर्थिक पाठिंबा जरी नसला मी कुठल्याही प्रकारची उमेद होत नाही. कारण मला मान्यवराचा जे दानशूर जे असतात मान्यवर, ते आम्हाला म्हणजे भेटवस्तू म्हणजे गोड धान्य किंवा काय या स्वरूपात आम्हाला भेटवस्तू दिली जाते. त्यातूनच आम्ही हा उपक्रम केला जातो. मला कुठलंही शासनद्वारे मानधन मिळत नाही,
ओके, म्हणजे अजून तुम्हाला शासनाचा कोणताही मानधन नाही.
कुठलेही नाही. मला शासनद्वारे कुठलंही मानधन मिळत नाही. मी एक निस्वार्थ इमानदारीने निःशुल्कपणे मी दिव्यांगाची, गोरगरिबाची आणि निराधाराची मी सेवा करत आहे आणि मी शेवटपर्यंत करणार, कायम करणार,
खूपच छान ताई, खूपच छान. म्हणजे कोणताही शासनाच्या ठिकाणी कधीच कमिटमेंट केली नाही की मी हे काम करते तर मला काहीतरी त्याचा आउटपुट द्या. मग तुम्ही हा माझा स्वतःचा परिवार, माझ्या परिवारातला एक व्यक्ती म्हणून तुम्ही त्यांना सर्व गोष्टी पुरवत असतात आपल्या ह्या संस्थेच्या माध्यमातून.
करून दे. हां,
एवढं बळ कुठून येतं?
बघा मला कसं आहे, माझे जे दिव्यांग बांधव आहेत, गोरगरीब आहेत, तर ते माझ्यासाठी म्हणजे माझा परिवारच आहे. मी एक खरं बघायला गेलं ना भाऊ, म्हणजे कसं सर की मला स्वतःला काही नाही, मी एक निराधार आहे, मी निराधार आहे, मी दिव्यांग आहे, मला काहीच नाही. पण माझे हे दिव्यांग आहेत, जे निराधार आहेत, जे गोरगरीब आहे, ही माझी लेकरं आहेत.
खूप छान.
मी त्यांची आई आहे, माझी ती लेकरं आहे आणि एक मी कुटुंब तयार केलं आहे. त्या कुटुंबातून भरपूर माझे जे आहे दिव्यांग सभासद हे माझ्यासाठी लाख मोलाचे माझे कुटुंब आहे.
ओके, खूप छान, खूप छान. धन्यवाद ताई, तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्या संस्थेची माहिती आणि त्या संस्थेचं काम करत असताना त्याच्या पाठीमागे आपल्या प्रत्येक मेंबर्सच्या पाठीमागे, दिव्यांगांच्या पाठीमागे अनपेक्षित उभी राहिलेली आई, आपल्या लेकरांचं जेही काही प्रॉब्लेम्स असेल, मग त्यांना घर असेल, त्याच्या घरामध्ये काही आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असेल किंवा त्याच्या घरामध्ये कोणतं अपंगत्व प्रमाण असेल, मग ह्या गोष्टीला शासनाच्या ठिकाणी पाठपुरावा करून शासनाकडून मिळालेला त्यांना जो निधी असेल किंवा काही योजना असतील तर त्या निस्वार्थपणे स्वतःच्या पैशाने उभं करून अजूनही सुद्धा सरकारच्या दरबारातून याला कोणताही निधी प्राप्त झालेला नाही किंवा अपेक्षाही नाही. जर अपेक्षा असते तर आजपर्यंत यांचं काम राहिला नसता. स्वतःच्या स्वखर्चाने आतापर्यंत उभा केलेला हा संसाराचा डोलारा आणि तो करत असताना त्यांना जो आनंद होतो तो आपण त्यांच्या कामाची पोचपावती आपण बघत असतील की त्यांना अनेक विशिष्ट पुरस्काराने सन्मानित केलेले आहेत. अशी स्त्रीचा सन्मान आपली न्यूजच्या वतीने आम्ही करतोय. धन्यवाद ताई, आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो आणि तुमची जी काही या ठिकाणी काम करण्याची पद्धत आम्हाला सांगितली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार आणि तुमच्या संस्थेला आमच्याकडून खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.